मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन चालू आहे. हिवाळी अधिवेशन चालू होऊन आता चार ते पाच दिवस झालेले आहे. तर हिवाळी अधिवेशनात असा मुद्दा त्या ठिकाणी शेतकऱ्यांबद्दल मांडलेला आहे, कारण जे pik vima होता ते त्या ठिकाणी हेक्टरी सतरा हजार रुपये कधीपर्यंत मिळणार आहे याचे त्या ठिकाणी व्हिडिओ तुम्ही आता संपूर्णपणे बघा. पुढं त्या हिवाळी अधिवेशन बोलताना ते साहेब म्हणाले आहे, बघा पुढे.
अध्यक्ष महोदय, पीक विम्याच्या बाबतीत या प्रस्तावात सांगितलं की सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी pik vima देणार. कसा देणार? कापणी प्रयोग जे केले, एक संपव दोन दोन मिनिट अध्यक्ष महोदय, दोन मिनिट संपवतो संपवतो कन्क्लूड करतो कन्क्लूड करतो. राहिले बोलू दे ना, असं आपण पण शेतकरी आहेत. अध्यक्ष महोदय, pik vima योजना एक रुपयात बंद केली आणि त्यावेळेस नवीन योजना आणली. जे चार ट्रिगर होते ते चारही ट्रिगर काढून टाकले आणि आता पीक कापणी प्रयोग आणि तंत्रज्ञान आधारित ह्याच्यावर पन्नास पन्नास टक्क्याचं भारांकन धरून pik vima देणार. कधी देणार pik vima? अद्यापपर्यंत एकाही शेतकऱ्याला pik vima मिळाला नाही. तंत्रज्ञान आधारित जे त्यांचे रिपोर्ट यायचे ते पंधरा डिसेंबरपर्यंत येणार सरकार सांगतंय आणि तुम्ही यात दिले की सतरा हजार रुपये तुम्ही देणार. हे पॅकेजमध्ये त्याची घोषणा केली पण अजून त्यांचा रिपोर्ट नाही. एक रुपयाही शेत पीक विम्याचा शेतकऱ्यांना या वर्षी मिळालेला नाही आणि मात्र पॅकेजमध्ये हे आकडा तुम्ही सांगता आणि शेतकऱ्यांना सांगता की आम्ही एवढं तुमचं पॅकेज दिलं. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा घेतो.